आज पोलादपूर तालुक्यात परिवर्तनाचे वादळ घुमले. सडक्या विचारांच्या गंजलेल्या भिंती कोसळल्या, मनाला हादरे बसले आणि प्रत्येक हृदयाला एक नवीन प्रकाशद्वार सापडले. आजचा दिवस पोलादपूर तालुक्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल, कारण आज या भूमीने बाप लेक नात्याला नव्याने उलगडलं, नव्याने जपलं आणि नव्याने घट्ट केलं. आज या तालुक्याने लेकीचे आसवे पाहिली, पण त्याचबरोबर बापाच्या दाटून आलेल्या कंठाचा गहिवरही अनुभवला. आज आईला मनमोकळं होताना पाहिलं, पण त्याही पलीकडे बापालाही आपल्या लेकीच्या कुशीत विसावलेलं पाहिलं. आज बापाला लेकीनं मिठी मारली आणि तालुका समस्त समाज बांधव गहिवरून गेला. प्रबोधनकार श्री वसंत हंकारे सरांच्या ज्वलंत विचारांनी, ओघवत्या भाषणांनी आणि भावनिक साधेने आज संपूर्ण समाजाचे मन उजळले. आज गरज होती अशा एका साधेची, जी प्रत्येक बापाच्या मनात नवा विश्वास निर्माण करेल आणि प्रत्येक लेकीच्या डोळ्यात सुरक्षतेचा उजेड पटवेल. आपली माती आपली माणसं ही संघटना केवळ नावापुरती संघटना नाही, तर ती मातीतल्या माणसाचा जीव आहे, भावना आहे आणि समाजहिताची चळवळ आहे. आजच्या या उपक्रमातून केवळ बाप लेक नातं मजबूत झालं नाही, तर संपूर्ण समाजात एकात्मतेचा, सुरक्षतेचा आणि सन्मानाचा नवा दीप पेटला. या संकल्पनेला दिशा देणारे आमचे आसामी विचारांचे व्यक्तिमत्व लाडके श्री राजदादा पार्टे यांची ही संकल्पना तालुक्याच्या प्रत्येक स्तरातील नागरिकांना भिडली, डोळ्यात अश्रू आणली आणि मनात कृतज्ञता जागवली. भूतो ना भविष्यतो असा हा सामाजिक उपक्रम घडवून आणल्याबद्दल सकल बहुजन समाज आणि आपली माती आपली संघटना यांचे संपूर्ण पोलादपूर तालुकावासीय कायम ऋणी राहतील. आजचा दिवस खरा उत्सवाचा आहे. आज पोलादपूर तालुक्यात सब मंगल है, सब आनंद है.